ठाकुर्ली पूर्व येथील कांचागाव येथे उभारण्यात आलेल्या अनधिकृत इमारतीचे बांधकाम आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे पाडण्यात आले. उद्यानासाठी आरक्षित असलेल्या जागेवर 4 मजली इमारत बांधली होती. बेकायदा इमारती संबंधित तक्रार प्राप्त झाल्यानंतर डोंबिवली टिळक नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सहाय्यक आयुक्त हेमा मुंबईकर यांनी गुन्हा दाखल करून कारवाई केली. चेतन माळी असे विकासाचे नाव असून सदर इमारत शंकेश्वर पार्क इमारतीच्या बाजूला होती. परिसरातील नागरिकांचा विचार करून पालिकेने या भागात उद्यानाचे आरक्षण विकास आराखड्यात प्रस्तावित केले. या भूखंड अनेक वर्ष मोकळा होता. पालिकेच्या फ प्रभागाने विकासक माळी यांनी नोटीस पाठवून बांधकामाची अधिकृतता सिद्ध करणारे कागदपत्रे पालिकेत दाखल करण्याचे आदेश दिले. माळी यांनी कागदपत्रे दाखल केली नाहीत, परंतु याविषयीची सुनावणीलाही ते हजर राहिले नाहीत. गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये फ प्रभागाच्या तत्कालीन अधिकाऱ्यांनी माळी यांचे बांधकाम अनधिकृत घोषित करून स्वखर्चाने 15 दिवसात तोडण्याचे आदेश दिले. तरी यांनी स्वतःहून बांधकाम तोडले नाही. त्यानंतरही विकासक बांधकाम करत असल्याचे निदर्शनास आल्याचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, उपायुक्त अवधूत दावडे यांच्या आदेशावरून सहाय्यक आयुक्त हेमा मुंबईकर, अधीक्षक जयवंत चौधरी यांनी टिळकनगर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र प्रादेशिक व नगर रचना अधिनियम व महापालिका अधिनियमाने विकासक माळी यांच्यावर MRTPचा गुन्हा दाखल केला. 4 माळ्याची हा निर्माधानी बेकायदा इमारत लवकरच रंगरंगोटी करून यामधील सदनिका विकण्याची तयारी विकासाने चालवली होती, असे अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आले. खंबाळपाडा भागात महारेरा प्रकरणातील एकूण 4 बेकायदा इमारती आहेत. या इमारतींवर लवकरच कारवाई करण्यात आली आहे. येणार आहे Ajinkya Maharashtra News सोबत डोंबिवली प्रतिनिधी राहुल लिमये आणि कॅमेरामॅन दौलत सरवणकर.